कारण की जगभरामध्ये जेंडर सेन्सिटिव्हिटीसाठी अमेरिकेकडे एक आदर्श अजेंडा म्हणून बघितलं जायचं.
म्हणून बघितलं जात होतं आतापर्यंत.
कारण की जगभरामध्ये आता हुकुमशहा आणि प्रतिगामी लोकच गादीवर बसलेत. मुळात काय, इतिहास खुद को दोहराता है ना, लढतील जगभरातले ट्रान्सजेंडर, त्यासाठी लढतील आणि परत ती लढाई नव्याने सुरू होऊन डोनाल्ड ट्रम्प असो नाही तर कोणी, परत एकदा गुडघ्यावर येतील.
मॅम, नुकतंच अमेरिकन सरकारने जाहीर केलंय की त्यांच्याकडे फक्त दोनच हे असणार आहे लिंग, मेल आणि फिमेल. जे ट्रान्स होतं ते त्यांनी कॅन्सल केलंय आणि त्याच्यानंतर परत त्यांनी एक डिसिजन घेतलाय की जी आर्मी आहे तर त्यातनं त्यांनी जे ट्रान्सजेंडर होते त्यांना नोकरीवरून काढून टाकलंय. तर मग याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघा, याचा खूप वाईट परिणाम होणार आहे. कारण की जगभरामध्ये जेंडर सेन्सिटिव्हिटीसाठी अमेरिकेकडे एक आदर्श अजेंडा म्हणून बघितलं जायचं.
म्हणून बघितलं जात होतं आतापर्यंत.
आणि त्यांनी ज्या पद्धतीचं आता तिथे ज्या पद्धतीचं प्रतिगामी सरकार आले <clears throat> आणि परिवर्तनाची दारं बंद करणारं सरकार आले, आत्ता ती परिस्थिती जगभरात थोडाफार फरकाने सारखीच झाली आहे. कारण की जगभरामध्ये आता हुकुमशहा आणि प्रतिगामी लोकच गादीवर बसलेत. मुळात काय, इतिहास खुद को दोहराता है ना, की माणसांच्या DNA मध्ये गुलामी असते, तर त्यांना थोड्या काही वर्षानंतर परत गुलामी हवी असते.
हां.
<clears throat> तर आपण तिकडे वळतोय. त्यातलाच भाग आहे अमेरिकेचा. आणि अमेरिकेने ज्या पद्धतीने ट्रान्सजेंडर्सचे राईट्स काढून घेतलेत, त्याचा तर सर्वप्रथम मला असं वाटतं की या ट्रान्सजेंडर व्हिजिबिलिटी डेच्या अनुषंगाने मी निषेध नोंदवावा, निषेध नोंदवते मी त्याचा. आणि मला असं वाटते की त्या पॉलिसीज परत वापस येतील, लढतील जगभरातले ट्रान्सजेंडर, त्यासाठी लढतील आणि परत ती लढाई नव्याने सुरू होऊन डोनाल्ड ट्रम्प असो नाही तर कोणी, परत एकदा गुडघ्यावर येतील. कारण की <clears throat> ते आम्हाला कुणी भीक म्हणून नाही दिलेलं आहे, त्याच्यासाठी आमच्या पिढ्यांनी संघर्ष केला. अगदी अमेरिकेतल्या ट्रान्सजेंडर्सनी सुद्धा स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन ते कमवलेले आहे. तिथे एक स्मारक आहे जिथे एका ट्रान्सफोबिक माणसाने अंधाधुंद गोळीबार केला आणि त्यात काही 80 का 90 ट्रान्सजेंडर्स मारल्या गेले तिथे. तर या रक्तरंजित लढ्यातनं उभा राहिलेला तो स्वातंत्र्याचा लढा होता. आणि ट्रम्पना किंवा पुणे इतरही हुकुमशहाला हे करण्याचा अधिकार नाही की जो आमच्या मानवी हक्काने अधिकाराचं उल्लंघन करेल. ऑलरेडी ते आर्मीत होते म्हणजे तुम्ही पूर्ण त्यांची परीक्षा घेतली होती, त्यांना तुम्ही नंतरच भरती केलं होतं ना, पण तुम्ही आज दाखवतात की
म्हणजे फिजिकली कॅपेबल असताना फक्त तुमचं जेंडर वेगळं आहे म्हणून काढून टाकत आहे.
हां. हां, असंच आहे. आपल्याकडे न सांगता काढतात, त्यांनी सांगून काढलं.
त्यांनी सांगून काढ.
म्हणजे आपल्या इथलं ट्रम्पवर आपण बोलतोय, महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीत ट्रान्सजेंडर सोबत काय केलं याच्यावर केव्हा बोलणार?
नक्कीच.
हां, की एका पोलीस भरतीच्या फॉर्मवर तृतीयपंथी हा ऑप्शन आणण्यासाठी एका तृतीयपंथीला जत्रांमध्ये जाऊन नाचावं लागतं. स्वतःच्या शरीराचा किंवा याचा लचका तोडून विकावा लागतो आणि त्याची कोर्टाला फीस भरावी लागते. आणि त्यातनं ती निकिता मुख्यदल म्हणून आहे, सर्च करा गुगलला, तिने मॅटसोबत लढा देऊन लाख 2 लाख फी भरून कोर्टाची ऑप्शन आणला आणि ज्यावेळेस तो ऑप्शन आला त्यावेळेस ती एच बार झाली होती. तिच्या लढ्याचं काय म्हणताय तुम्ही? परीक्षा पास आहे ती. नंतरून तिनं फॉर्म भरला, परीक्षा दिली, पास. आणि अशा कित्येक पोरी आमच्या पोरी पास असून त्यांना घेत नाही येत. का? तर त्यांच्याकडे आमच्यासाठी वेगळी गाईडलाईन नाही, आमच्यासाठी वेगळ्या पॉलिसीज नाहीत. तर आपल्या इथे काय वेगळं होतंय? आपल्या इथे तेच होतंय. कॅपेबल असतानाही पोझिशनवर घेतलं जात नाही. आमची एक मैत्रीण आहे सातारची, ती PSIची परीक्षा पास आहे. ती आत्ता तिला पोस्टिंग भेटत नाही. इंटरव्ह्यू झाला, सगळं झालं, पोस्टिंग भेटत नाहीये म्हणून वीना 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 काशीद का काहीतरी नाव आहे तिचं.
ओके.
हां, तर <clears throat> तिने शेवटी मग विद्युत महामंडळाची परीक्षा दिली आणि उपअभियंता म्हणून का काहीतरी पुण्यामध्ये आता ती विद्युत महामंडळात काम करते. पण तिची मेन इच्छा जी होती, ज्या पोस्टिंगसाठी तिने जीव लावला, ती पोस्टिंग तिला मिळालेली नाही. अजून खूप साऱ्या अशा जागा आहेत, पोरी अभ्यास करतायत, पळतायत, ग्राउंड करतायत, पण त्यांच्यासाठी काय होणार आहे? हॉरिझॉन्टल रिझर्वेशनचं काय? म्हणजे आज मी जर SC ST OBC कम्युनिटीतली transgender आहे, तर एखादी जागा समजा त्या समुदायातल्या व्यक्तीसाठी निघाली असेल, तर माझ्या त्याच्यातलं मेल फिमेल आहे तुमच्याकडे, पण ट्रान्सजेंडर नाही ना, ऑप्शनच नाही.
ऑप्शनच ठेवलेला नाहीये.
तर आपल्या इथे फार काही वेगळं होत नाही.
आणि
आपल्या इथे वेगळ्या अदृश्य ट्रम्प आहे आपल्या इथे.
<chuckles>
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.